बिहारमध्ये महागठबंधन म्हणजेच महाआघाडी वर्सेस एनडीए निवडणूक होत आहे. बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाआघाडीमध्ये मात्र तुम्हाला टसल दिसून येते. आरजेडी आणि काँग्रेस या दोन अत्यंत महत्वाच्या पक्षामध्ये युती होते, पण या दोन पक्षांच्या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही पक्ष आहेत, म्हणजे विकासशील इन्सान पार्टी आणि बाकी सीपीआय आणि सीपीएम. या सगळ्या पक्षांमध्ये युती होत असताना जागा वाटपावरून मात्र गोंधळाचं चित्र शेवटच्या टप्प्यामध्ये पार पडताना दिसतं. याचं कारण असं की एनडीएचं जागा वाटप आणि त्यांच्या प्रचार सभांना सुरुवात यात तुम्हाला समन्वयाचा कुठेही अभाव दिसत नाही. पण मात्र महाआघाडीमध्ये लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव आणि राहुल गांधीमध्ये वरकरणी समन्वय जरी दिसत असला तरी तो महाआघाडीतल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये खालपर्यंत तो समन्वय झिरपलेला नाही किंवा तो विश्वासही दिसत नाही. म्हणून साधारणतः बारा अशा जागा आहेत ज्या जागांवर या महाआघाडीमधल्या दोन पक्षांनी त्यांच्या उमेदवारांनी दावा ठोकलेला आहे. याचाच अर्थ त्या मैत्रीपूर्वक लढ-, लढत होतील की मतांचं विभाजन होईल आणि फटका महा आघाडीमधल्या पक्षांना बसेल, हेही महत्वाचं आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही महत्वाच्या बाबी या प्रेक्षकांसमोर ठेवायला लागेल. तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये समन्वय दिसला, संबंध चांगले होते कारण भाजपशी लढा द्यायचा होता आणि जास्त जागा त्यांना लोकसभेच्या पदरात पडल्या आणि भाजप आणि इथे महायुतीला त्याचा फटका बसला. पण सहा महिन्यात चित्र पालटलं. सहा महिन्यात महाविकास आघाडीमध्ये बेबंदशाही दिसली, समन्वयाचा अभाव दिसला, लोकसभेच्या यशामुळे हुरळून गेलेले काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवाय शिवसेनेचे नेते आपल्याला पाहायला मिळाले. जास्त जागांवर क्लेम ठोकण्याचा प्रयत्न झाला, दावा ठोकण्यात आला आणि सर्व गोष्टी या तुम्हाला नंतरच्या काळामध्ये निकालानंतर फुसक्या दिसल्या. याचा अर्थ जो समन्वय लोकसभेच्या निवडणुकीत ठेवला होता तो विधानसभेच्या निवडणुकीत दिसला नाही. जागा वाटपात गोंधळ, प्रचार सभांमध्ये गोंधळ, अंतर्गत पक्षांमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं काँग्रेसमध्ये की चारही नेत्यांचे चेहरे महत्वाचे हे वेगवेगळ्या दिशेने आपल्याला पाहायला मिळाले. आणि असाच काही हा महाराष्ट्रातला महाविकास आघाडीमधला गोंधळाचा पॅटर्न हा आरजेडी आणि काँग्रेसमध्ये पाहायला मिळतो. विधानसभेमध्ये मतचोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांनी बिहारमध्ये रान पेटवलं, त्याचा प्रभावही आपल्याला पाहायला मिळाला. बिहारमधली काँग्रेसची जी ताकद आहे मुळातच कमजोर आहे. संघटनात्मक जी बांधणी आपण पाहतो ती या नॉर्थच्या दोन स्टेटमध्ये, खास करून उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आपल्याला फार पाहायला मिळत नाही. काँग्रेसमधला राहुल गांधींच्या नेतृत्वाचा प्रभाव, वेगवेगळे मुद्दे घेऊन त्यांनी भारत जोडो यात्रा, वोट चोरी हा मुद्दा पुढे आणला, त्यांचा प्रभाव आहे. तो किती आहे लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला. नंबर त्यांचे वाढले, खासदारांची संख्या वाढली, विरोधी पक्षनेते झाले. पण राज्यस्तरावर ज्या संघटना काँग्रेसच्या काम करतात किंवा त्याला बळकटीकरण देण्याचा प्रयत्न असेल किंवा कार्यकर्त्यांची फळी भाजपच्या तुलनेमध्ये वाढवण्यासाठी मात्र तेवढासा प्रयत्न झाला नाही किंवा प्रयत्न झाला झाला असेल तरी अंतर्गत वाद खूप होते आणि नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप खूप होत राहिले. आत्ताच्या घडीला काँग्रेसला साठ जागा मिळाल्या आणि एकूण जागा एकशे त्रेचाळीस जागांची जी यादी जाहीर झाली आरजेडीची ती दोन टप्प्यामध्ये, आणि विकासशील इन्सान पार्टीला सोळा तिकीटं मिळालेत, म्हणजे जागा मिळाल्यात, आणि बाकी सीपीआय सीपीआय म्हणून उर्वरित चोवीस पंचवीस जागा त्यांना मिळाल्या. आता सर्वात जास्त जागा या आरजेडीला मिळणार, कारण तेजस्वी यादव सारखा अत्यंत महत्वाचा चेहरा आणि तरुणांमध्ये पॉप्युलर होत चाललेला दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार वीसच्या अगोदर त्यांची पॉप्युलॅरिटी आपण पाहिली आणि दोन हजार चोवीस नंतर मात्र ते अत्यंत दमदार आणि प्रभावी नेते म्हणून खास करून मुस्लिम आणि यादव जातीमध्ये त्यांच्या नेतृत्वाचा असर आपल्याला पाहायला मिळतो, ज्याला एम वाय कॉम्बिनेशन हे बिहारमध्ये म्हणतात, मुस्लिम आणि यादव. जी आपण उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा यादव कुटुंबियांनी तोच प्रयत्न यापूर्वी केला, तेच तुम्हाला यश त्यांना सुद्धा पाहायला मिळालं. मुलायम सिंग यादव पासनं तर पुढे अखिलेश यादव पर्यंतचा जो उत्तर प्रदेशमधला पॅटर्न आपल्याला समूह हा बिहारमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. पण मुळात महा आघाडीमध्ये, महागठबंधनमध्ये जो गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो तो आधी पाहूया, आणि तो काँग्रेसमध्ये आहे आणि बारा जागांवरती मैत्री मैत्रीपूर्ण लढत होताना आपल्याला पाहायला मिळेल निवडणुकीच्या वेळेला, कारण पहिल्या टप्प्यामध्ये सहा नोव्हेंबरला एकशे एकवीस जागांवरती निवडणूक होते, मतदान होतं आणि एकशे बावीस जागांवर अकरा नोव्हेंबरला मतदान होऊन चौदा नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. आता पाहूया की आरोप प्रत्यारोप, तारिक अनवर हे खासदार आहेत बिहारमधले काँग्रेसचे, पण ते सुद्धा तिकीट वाटपावरून नाराज आहेत.
या बिहारमध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रभारी कृष्णा कृष्णा अल्लवरू आणि प्रदेशाध्यक्ष राजेश राम यांच्यावर तिकीट विक्रीचा आरोप होतोय, जो महाराष्ट्रामध्ये यापूर्वी काँग्रेसमध्ये झालेला आहे, मोहन प्रकाश असताना आणि माणिकराव ठाकरे अध्यक्ष असताना. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. या आरोपाच्या संदर्भामध्ये राहुल गांधींना वेळीच पावलं उचलायला पाहिजे होती, पण बऱ्याचदा राहुल गांधी हतबल झालेले आपल्याला पाहायला मिळते. मग तो अशोक गेहलोत आणि राजेश पायलटचा वाद असो, मध्य प्रदेशमधला काँग्रेसमधला कमलनाथ आणि सिंधिया कुटुंबातला वाद असो, ज्योतिरादित्य सिंधियामधला वाद असो, काही ठिकाणी काँग्रेसची प्रचंड हतबल झालेली आहे या सगळ्या नेत्यांमधल्या अंतर्गत वादामुळे. आता माजी मंत्री आणि विद्यमान आमदार मोहम्मद आलम आहेत, त्यांनी सुद्धा तिकीट विक्रीचा गंभीर आरोप केलाय. पप्पू यादव म्हणतात की काँग्रेसने आरजेडी सोबत आघाडी तोडावी, इथपर्यंत काँग्रेसची जवळीक असलेले पप्पू यादव यांची ही मजल गेली आहे निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये. आणि आमदार शकील अहमद यांनी सुद्धा आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकलेला आहे. आता या बारा जागांवर आघाडीच्या उमेदवारांमधली जी काही बंडखोरी दिसते, एकमेकांच्या विरोधात उभे ठाकण्याची भाषा जी केली जाते आणि मुळातच ते उभे ठाकलेले आहेत, कारण एकाच जागेवर महागठबंधन महाआघाडीमधले दोन उमेदवार आहे, आरजेडी आणि काँग्रेसमधले सुद्धा. आता या सगळ्या गोंधळामुळे दोन हजार वीसच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये काँग्रेसला कमी जागा मिळतील आणि दुहेरी आकडा गाठता येईल असं काँग्रेसमधलेच नेते म्हणतात. याला आता आपण काँग्रेसच्या वादाला काय म्हणावं? बरं, त्या तुलनेनं एनडीएचं जागा वाटप अत्यंत शांततेत झालं.